नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण ट्रायल बेसिसवर जो आंबा घेत आहे हा ATM आंबा म्हणून ओळखला जातो, कारण का हा बारमास आंबा लागतो. उन्हाळा असेल, हिवाळा असेल, हा एनी टाईम एनी वे लागणारा हा आंबा आहे. तर आपण हा ट्रायल बेसिसवर घेतो मित्रांनो. आपण आता शेणखताचा वापर करणार आहोत आणि शेणखतसुद्धा टाकणार आहोत या झाडाला. तर त्यामध्ये BSc पावडरचा सुद्धा आपण उपयोग केलेला आहे. मित्रांनो, आपण 1.5 फुटाचा खड्डा खोदला आहे आणि आपण पाईपचा सुद्धा उपयोग करणार आहोत, कारण का पाईपचा उपयोग यासाठी का आपण जे खतं टाकणार आहोत, ह्युमिक ॲसिड असेल किंवा गोमूत्र असेल, व्यवस्थित प्रमाणे आपण माती टाकून घेऊ आणि पाईपसुद्धा टाकू. पाईप टाकल्यानंतर आपल्याला पाईपामध्ये रेती भरायची आहे. रेती भरल्यानंतर आपल्याला पाईप काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण रेतीच्याद्वारे ह्युमिक ॲसिड असेल किंवा खत असेल किंवा गोमूत्र असेल, आपण त्या रेतीच्या साहाय्याने आपण पाण्याच्याद्वारे आपण टाकू शकतो. या आंब्याची उंची आपल्याला मेंटेन करायची आहे. जवळपास फक्त आपल्याला आंबा हा 6 फूटच ठेवायचा आहे, याच्यावर आपल्याला आंबा वाढू द्यायचा नाही, जेणेकरून आपण धानाची पण शेती करता येईल. अशा पद्धतीने आपण आंब्याची शेती करायची आहे. आपण याच्यानंतर आपण केसर आंबा लावणार आहोत 100 झाडं. तर आपण पूर्ण डिटेल माहिती केसर आंब्याची आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. हा ATM आंबा जर सक्सेस असेल तर आपण ग्राफ्टिंग केसर आंब्याला सुद्धा करणार आहोत. एक साईड केसर आंबा आणि एक साईड ATM आंबा, हा दोन्ही आंबा एकाच झाडाला लागल. केसर आंबा आपण इस्रायल टेक्निकला लावतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला धानाची आणि आंब्याची शेती करता येईल.